नमस्कार, मी रवींद्र जाधव, Jantarajya News चॅनलच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत करतोय. मी सध्या पोलीस मुख्यालय ग्रामीण इथं आहे, शिवराम चौक इथं आहे. तर इथं काही युवक आहेत. तर आता जी लोकसभेची निवडणूक चालली आहे सध्या, त्यात सुरुवातीला तर प्रणितीताई शिंदेचं नाव आलं होतं BJPकडून, आता सातपुतेंचं आलं आहे. दोन्ही पण युवकच आहे. सातपुते हे मला वाटतं सोलापूरचे नाहीत. 20 लाख आबादीच्या सोलापूर सिटीमध्ये असा प्रतिनिधी म्हणजे सोलापूरचाच विरोधक म्हणून भेटला नाही का भाजपला? म्हणजे काँग्रेसच्या विरोधक उभारण्यासारखा भेटला नाही का?
विषय म्हणजे भाजप पूर्ण सपशेल खोटा ठरलेला आहे. या तो म्हणजे पूर्ण 10 वर्ष जे गेले खासदारकीचे, एक पहिला खासदार बनसोडे म्हणजे बसण्यातच गेले 5 वर्ष, आणि दुसरे खासदार जे सिद्धेश्वर महाराज त्यांचे 5 वर्ष जे गेले ते मठातच गेले.
तो कसा? मग तुम्ही असं प्रत्यक्षात त्यांना पाहिलंच नाही का?
नाही, ते कधीच रस्त्यावर किंवा असं जनतेत त्यांनी कधी प्रश्न समजून घ्यायचा किंवा युवकांचे जे काही प्रश्न असतील ते समजून घेण्याचं
तुम्ही फक्त त्यांना फोटोत पाहिलंय का मोबाईलवर बघितलं?
फक्त फोटो आणि कधीतरी टीव्हीवर.
आता मी आवाढव्य पाहतोय इथं शिवराम प्रतिष्ठान सोलापूर मोफत व्यायामशाळा आहे. नेमकी म्हणजे कोणी महानगरपालिकेने बांधकाम
ही जागा जी आहे ती महानगरपालिकेची आहे.
हा.
त्याच्यात जी मोफत जिम ताईंनी सुरुवात केलेली आहे, ताईंनी सर्व साहित्य, प्रणितीताई शिंदे यांनी, हो आपले आमदार, हा ते शहर मध्यचे आमदार आहेत, 3 टर्म.
ताई म्हणजे कोण? म्हणजे आपले आमदार होते लाडके सोलापूरचे सर्वात.
ज्यावेळेस मोदीची लाट होती पूर्ण संपूर्ण भारतामध्ये, त्यावेळेस देखील त्यांना काही फरक पडला नाही.
म्हणजे BJPची सत्ता असताना देखील तुम्हाला युवकांना म्हणजे एक व्यायामशाळा इथं जी स्थापन झाली आहे आता, त्यांचा त्यात हात आहे म्हणायचं, त्यांचा योगदान आहे म्हणायचं.
आणि 100% हात आहे आणि ते नेहमी युवकांना प्रोत्साहन करतात. त्यांना आम्हाला खासदार करून आपल्या सोलापूर शहरातील जे युवकांचे मुद्दे आहेत, जे की शिकलेले विद्यार्थी आहेत, जे की दरवर्षी 10,000 युवक सोलापूरचे जे स्थलांतर होतात पुणे, मुंबई, हैदराबाद या ठिकाणी,
कशासाठी स्थलांतर होतं नेमकं, काय कारण स्थलांतर होण्याचं कारण काय आहे नेमकं?
इथे रोजगार निर्माण, रोजगारच उपलब्ध नाही आहे किंवा IT companies नाही आहेत. आम्हाला विश्वास आहे ताई जर खासदार झाले तर नक्कीच या सोलापूर शहराचा कायापालट ते करतील व इथल्या स्थानिकांना रोजगार करतील.
मग ह्या अगोदर काही सुधारणा MIDC वगैरे, तुम्ही IT company वगैरे म्हणता, या अगोदर का आले नाहीत आतापर्यंत? आता तुमचं वय बघायला गेलं की एक 40 असेल.
नाही, माझं वय 30, 28.
28-30 वर्षाच्या आत, बरोबर आहे. ह्याच्या अगोदर पण भरपूर मी लहानपणापासून पाहिलं आहे. मग ह्याच्या अगोदर सुधारणा का झाली सोलापूरची?
सोलापूरची सुधारणा म्हणजे काय झालं, आता 10 वर्ष जे गेले, जोपर्यंत आम्हाला समजतंय ते 10 वर्ष तर खासदार सोलापूर शहराचे हे बीजेपीचेच होते.
मग आतापर्यंत जेवढी सुधारणा झाली आहे, तुम्हाला काय म्हणायचं, म्हणजे आमदारकीच्या ह्या लेवलनीच केलं गेलं, खासदारकीकडून केलंच गेलं नाही, असं झालं नाही?
सोलापूर शहर पूर्ण शहरामध्ये बघता फक्त मध्यमध्ये जितकं काम झालंय ते संपूर्ण सोलापूर शहर मध्ये कुठेच झालेलं नाही. सोलापूर शहर हे
मध्यमध्ये एकंदरीत चांगलं काम केलंय.
हो, 100%.
ताई शिंदे यांनी चांगलंच काम केलंय.
100% ताईंनी.
मग आता ह्या लोकसभेसाठी नेमकं तुम्हाला काय वाटतं, म्हणजे आता ह्यात विजय कोण होईल?
नक्कीच प्रणितीताई शिंदे यांचा विजय हा 100% होणार आहे, कारण की इथले युवक, महिला व सर्व आता समाज सोलापूरकर आता हुशार झालेला आहे. ते एकदा दोन टर्म वेड्यात निघलेला आहे, तरी यावेळेस न झुकता त्यांना सोलापूरची ताकद दाखवू आणि स्थानिक आमदाराला खासदार बनवू.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.